शंकर आणि पार्वतीच्या विवाहाची कथा. पार्वती आणि शंकराच्या विवाहाची कथा ही हिंदू पौराणिक कथांमधील एक सुंदर आणि महत्त्वाची कथा आहे. ही कथा त्यांचा प्रेम, तपश्चर्या आणि त्यागाचे महत्त्व दर्शवते. पार्वतीचा जन्म आणि तपश्चर्या. पार्वती ही हिमालय पर्वताची मुलगी होती आणि ती सतीदेवीचा पुनर्जन्म होती, जी भगवान शंकराची पहिली पत्नी होती. सतीने तिच्या वडिलांच्या यज्ञामध्ये अपमानित झाल्यामुळे आत्महत्या केली होती. पार्वतीला लहानपणापासूनच भगवान शंकरावर प्रेम होते आणि तिने त्यांना आपला पती बनवण्याचा निश्चय केला होता. शंकराला पती म्हणून मिळवण्यासाठी पार्वतीने कठोर तपश्चर्या केली. ती अनेक वर्ष कठोर तपश्चर्या करत राहिली. तिच्या तपश्चर्येने भगवान शंकर खूप प्रसन्न झाले. पार्वतीच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान शंकराने तिला पत्नी म्हणून स्वीकारण्याचे मान्य केले. त्यांचा विवाहाचा दिवस महाशिवरात्र म्हणून साजरा केला जातो. पार्वती आणि शंकराचा विवाह मोठ्या थाटामाटात झाला. सर्व देव आणि देवी या विवाहात सहभागी झाले होते. हा विवाह प्रेम, त्याग आणि समर्पणाचे प्रतीक आहे. पार्वती आणि शंकराच्या विवाहाची कथा आपल्याला अनेक गोष्टी शिकवते. प्रेम आणि समर्पण. पार्वतीचे शंकरावरील प्रेम आणि तिच्या तपश्चर्येतील समर्पण हे खरे प्रेम आणि ध्येय प्राप्तीसाठी किती महत्त्वाचे आहे हे दर्शवते. तपश्चर्या. कठोर तपश्चर्येने काहीही प्राप्त करता येते हे पार्वतीच्या उदाहरणावरून सिद्ध होते. त्याग. भगवान शंकराने पार्वतीच्या प्रेमासाठी आपले वैराग्य सोडले, जो एक मोठा त्याग होता. ही कथा भारतीय संस्कृतीतील खूप महत्त्वाची कथा मानली जाते आणि यातून अनेक पिढ्यांना प्रेरणा मिळत आहे. कथा आवडली असेल तर Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन आणि सुंदर कथा ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.